हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. सुंदर अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. तर इथं सकाळ सकाळचं वातावरण मस्त झालेलं आहे. दोन तीन दिवसापासून चिटचिट चिटचिट पाऊस येत होता हलका हलका, पण आता आज पाऊस उघडलेला आहे आणि किती छान असं वातावरण झालंय. सगळीकडे मस्त ऑरेंज ऑरेंज कलरचं असं हे हे पसरलेलं आहे आणि सकाळचं वातावरण खूप फ्रेश वाटतंय. आज तर मेन सगळ्या पक्ष्यांचा किलबिलाट, चिवचिवाट, कारण दोन तीन दिवसापासून पक्षी पण दिसले नाही. आमची स्वीटी इथं रुद्रला स्कूलमध्ये सोडवायला चालली त्याच्या पाठीमागेच. आता स्वीटी गेटपर्यंत जाणार रुद्राच्या पाठीमागे. स्कूल बसमध्ये एकदा रुद्र बसला की मग रिटर्न येणार त्याला वाटा लावून. तर आता पावसाळ्यामध्ये ना स्वच्छता किंवा क्लिनिंग करायचं काम डबल वाढतंय. जे लाईटचे किडे असतात ते गेटवर पण मोठ्या फोकसमुळे फार येतात, मंदिरात पण, घराच्या तिथं पण. किती आपण लाईट बंद ठेवायचं म्हटलं ना, थोडी जरी लावली की ते लगेचच येणार. आणि सकाळी झाडायला इतका प्रॉब्लेम येतो ना, पुढं झाडत चाललं की पाठीमागे ते त्यांचे पंख उडतात, म्हणजे पटकन ते असे स्वच्छसुद्धा होत नाही. तर इथं बाहेर तर एवढं नाही, पण आतल्या मंदिराच्या तिथल्या फोकसपाशी इतके किडे होते ना सकाळ सकाळ. आणि झाडायचं म्हटलं ना की ते झाडलंच जात नाही, पुढं झाडत चालायचं आणि मागं त्यांचे पंख उडतात, वासही खूप खराब येतो त्यांचा. आणि हा जो रस्ता वरती जातोय घरापासून तो डोंगराकडं जातो. बऱ्याच जणांची शेतंसुद्धा आहेत तिकडं, आमचं पण थोडंफार आहे. तर इथनंच हा छान रस्ता आहे, म्हणजे गाड्या वगैरे पण जातात, ट्रॅक्टर पण जातात कुणाच्या शेतामध्ये जायचे असतील तर. तर मस्त कधी कधी वॉक वगैरे करत करत जात असतात. आता तर डोंगर हिरवा झाल्याच्या नंतर खूपच छान वाटणार आहे इथून वरती फिरत जायला वॉक करत करत. आणि सकाळ सकाळ आणि संध्याकाळी ना खूप अशा मोरांचा किलबिलाट येतो, म्हणजे थवेचे थवेचे असतात. आता हिरवळ झाल्याच्या नंतर तर अजून दिसतील. आमच्या एक्झॅक्ट घराच्या तिथनं पण आहे ना, वाट्यावर बसल्या बसल्या पण घरं म्हणजे मोर दिसतात अगदी पाच पाच सहा सहा, त्यांची फॅमिलीच असती. पण मोबाईल शूटला घेऊन येऊपर्यंत आणि थोडंसं लांब असल्यामुळे ना इतकं क्लिअर आम्ही शूट करू शकत नाही. आणि ज्यावेळेस बघायला जातो ना वरती तर त्यावेळेस दिसत नाही, पण कधी कधी अचानक बसलेले असताना सुद्धा दिसतात. त्यांची फॅमिलीची फॅमिली म्हणजे बंचचे बंच असतात ते, पाच पाच सहा सहा सात सात जण असतात, पिल्लं पण असतात त्यांच्यात, चार चार कपल पण असतात. आणि पावसाळ्यात शक्यतो ना मोरांचा आवाज खूप येतो, सकाळ सकाळ फार येतो सकाळ सकाळ, पुन्हा संध्याकाळी बी दिवाबत्तीच्या टायमाला तर खूप छान असं वाटतं. आणि दिसतात सुद्धा आम्हाला कधी कधी, तर भारी वाटतं, एकदम मस्त वाटतं. जवळून पाहण्याची इच्छा होती पण जवळ जाऊपर्यंत ते राहतच नाहीत. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण पाहूयात की छोट्या छोट्या गोष्टीतून आपण पैशाची बचत कशी करू शकतो. आपल्या घरातूनच आपण विचार पण केलेला नसतो, अशा काही गोष्टी असतात त्याच्यातून आपण बरेचसे पैसे निदान महिन्याला दोन तीन हजार रुपये तरी वाचवू शकतो. तर काय करतो आम्ही की कोणत्या अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे काळजी कोणत्या अशा छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतो जेणेकरून आमचे थोडेफार पैसे महिन्याला वाचतात.
आता बचत म्हणजे काय, तर आता ज्या गोष्टी आपल्याला घ्यायच्या त्या घ्याव्याच लागतात, किती आपण नाही म्हटलं, ज्या गोष्टींची अत्यंत गरज आहे ना त्या गोष्टी आपल्याला घेणं जरुरीच असतं आणि त्या घ्याव्याच लागतात. पण पैशाची बचत करणं सुद्धा म्हणजे एक चांगली गोष्ट आहे. जर नसेल करत तर थोडं का होईना प्रत्येक गृहिणीला सवय असते पैशाची बचत करायची, थोडे नका होईना पन्नास रुपये शंभर रुपये असं आपण साईडला म्हणजे हप्त्यातनं दोन हप्त्यातनं म्हणजे असं ठेवतच असतो साईडला. प्रत्येक लेडीजला सवय असते ती. तर काय असतं ना, आजपासून काय करायचं म्हणजे आम्ही तर काय करत असतो, हिशोब जोडत असतो. रोजचे जे खर्च, मोठे खर्च, छोटे खर्च ते थोडेसे लक्षात ठेवायचे. एखादी डायरी मेंटेन करायची जेणेकरून आपल्याला लक्षात येतं की आपले खर्च किती होत आहेत, छोटाले खर्च किती होत आहेत, मोठाले खर्च किती होत आहेत, मधले आदले जे खर्च, किराण्याचा खर्च. डायरी मेंटेन केली की आपल्याला म्हणजे थोडक्यात डायरीत सगळं लिहून ठेवलं की आपल्याला कळतं की आपला खर्च किती होतोय, चांगल्या दिशेने किती होतोय, चुकीच्या दिशेने किती होतोय. तर एक लक्षात येतं आपल्याला डायरीत लिहिलेलं असल्याच्या नंतर आणि त्या गोष्टी आपण अवॉइड करू शकतो. तर इथं सकाळ सकाळ जे रोजचं काम चाललंय ते चाललंय. बऱ्याच ताई म्हणतात तुम्ही तुमचं डेली रुटीनच टाकत जा, आम्हाला तेच पाहायला आवडतंय. तर एवढ्या दोन तीन दिवसात आम्ही डेली रुटीनच टाकतोय, पाहूयात कसा रिस्पॉन्स मिळतोय. जर तुम्हाला आवडलं तर डेली रुटीनच आपण कंटिन्यू करूयात. याच्यामध्येच आपण जे पण आम्ही करतो ते तुमच्याशी शेअर करत असतो प्रामाणिकपणाने. बऱ्याच ताईंना डेली रुटीन पाहून फार म्हणजे छान वाटतं, त्यांना काम करायला प्रोत्साहन येतं, उत्साह येतो. तर हे ऐकून आम्हालाही फार छान वाटतं.
तर चला, छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. आता सकाळचे वाजलेले आहेत सात आणि मुलं वगैरे सगळे शाळेमध्ये गेलेत, डब्बा वगैरे, कारण त्यांना सहा वाजता तर दारामध्ये गाडी येते, म्हणजे व्हॅन होती त्यांची, स्कूल व्हॅन. तर मग लगेच जातात आणि तिथनं पुन्हा मग आमचं रुटीन सुरू होतं. आणि आता सात वाजलेले आहेत आणि इथनं आमच्या आता पुढच्या कामांची सुरुवात होणार आहे. आणि आजचा आपला खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे, तर ते कोणता ताई सांगाल?
तर प्रत्येक गृहिणीला वाटतं, प्रत्येक घरातल्या लेडीजला वाटतं की आपण घरामध्ये थोडीशी सेव्हिंग करावं. तर घरातल्या अशा काही काही छोट्या छोट्या गोष्टी असतात की आपण थोडंसं त्याच्याकडे लक्ष दिलं तर आपण थोडीशी का होईना दर महिन्याला सेव्हिंग करू शकतो.
हो, आणि काय आहे की म्हणजे आम्ही कोणत्या पद्धतीने सेव्हिंग करतो किंवा आम्ही कोणत्या पद्धतीने पैसे वाचवण्याचा प्रयत्न करतो छोट्या छोट्या गोष्टींमधून, तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज काही पाऊस वगैरे नाही, त्याच्यामुळं थंडगार सकाळ सकाळ हवा सुटली, घरात जायचं काय मन व्हाय ना.
<laughs> आणि काम करायची पण इच्छा आहे ना,
आणि आज बघा ना, कारण की नाही काम करावंच लागन असं नाही. आणि आज बघा लकीली दोघींचे ड्रेस आपोआपच सेम झालेत. ताई पहिले आंघोळ करून खाली आली होती आणि त्याच्यानंतर मला पण म्हणजे एवढं लक्षात नाही जे हाताला येते, पण बघा कसं सेम सेम झालंय.
सेम नाही पण आहे, चला कलर कलर कॉम्बिनेशन थोडंसं चला.
हा थोडं थोडस. चला आता बाई घे आवरून.
तर प्रत्येक गृहिणीला ना आपलं किचन फार प्रिय असतं आणि किचनमधूनच बऱ्याचशा गोष्टींचा आपण ना बऱ्याचशा गोष्टींमधून आपण किचनमध्ये सेव्हिंग करू शकतो. आपल्या घरामध्ये छोट्या छोट्या अशा गोष्टी असतात की ज्याचा आपण विचारही करत नाही. थोडंसं आपण टेक्निकने काम केलं किंवा मग महिन्याचा किराणा, अशा बऱ्याच गोष्टी असतात. थोडंसं लक्ष देऊन केलं की आपले त्याच्यामध्ये पैसे वाचू शकतात.
तर आता पैशाची बचत कशी करायची? मेन तर पहिले ना आपल्या खर्चाचं बजेट तयार करायचं की आपल्याला महिन्याला किती खर्च आपण म्हणजे करतो घरामध्ये आणि तो खर्च आवश्यक आहे का, जो आपण एक्स्ट्रा खर्च करतो तो जरुरी आहे का, तर याचं एक नियोजन बनवायचं. जर नसेल होत तर आपण म्हणजे जे आपल्याला लागणाऱ्या वस्तूंची ना एक लिस्ट बनवली महिन्याला तरी चालन. सगळ्या अगदी भाजीपाल्यापासनं एक्स्ट्रा जे सामान आणतो आपण त्याचं सगळं जर लिस्ट बनवून ठेवली तरी पण आपल्याला एक अंदाज लागेल की आपल्याला महिन्याला किती खर्च होतोय तो. तर चला इथं नाश्त्यामध्ये आज उपीट बनवतोय. तर जाड रवा घेतलेला आहे, थोडंसं तूप टाकलंय आणि तुपामध्ये भाजून उपीट बनवतोय, कारण आज सकाळ सकाळ ना काय बनवा म्हणून डोकं चालत नव्हतं. म्हटलं चला काहीतरी वेगळा मेनू, मग उपीटच घेऊयात. उपीट तसं तर सगळे इतकं काय आवडीने खात नाहीत, पण आज डोकंच चालत नव्हतं. म्हटलं चला मग केल्यानंतर आपाप सगळे खातील. तर रवा असा तेलामध्ये सिंपल असा भाजून घ्यायचा. कुणी कुणी डायरेक्ट पण करतं, पण आम्ही थोडंसं भाजून घेतो जेणेकरून तो सुट्टा सुट्टा मोकळा छान होतो आणि टेस्ट पण छान येते. तुपामध्ये शक्यतो उपीटची टेस्ट छान लागते तेलाऐवजी. तर जेव्हा पण आम्ही करतो तुपामध्येच करतो, जे घरचं तूप असतं काढलेलं त्याच्यामध्येच उपीट बनवत असतो. तर असा थोडासा हलकासा ब्राऊन भाजून घेतला आहे, त्यानंतर प्लेटमध्ये काढून घेते इथं. त्यानंतर थोडंसं तेल टाकून जिरे मोहरीचा तडका लावून घ्यायचा. त्यानंतर जिरे आणि मोहरीला छान तडका बसला की यात थोडीशी हिरवी मिरची घालते. हिरवी मिरची घातल्याच्या नंतर थोडासा बारीक चिरलेला कांदा, एक मोठ्या साईजचा कांदा टाकून परतून घ्यायचं छान. कांदा थोडासा छान लाईट ब्राऊन झाला की यामध्ये लगेच एक अर्ध टोमॅटो टाकत असतो आम्ही, छोटं कापलेलं टोमॅटो. डिपेंड किती आंबट किती त्यावर डिपेंड आहे. तर थोडंसं जास्त आंबट नाही टोमॅटो, त्यामुळे इथे एक टोमॅटो टाकले, थोडंसं काढून ठेवलं होतं यातलं. आणि जर टोमॅटो थोडं जास्त आंबट वाटत असेल तर थोडं धुवून घेतलं तरी चालेल. आम्ही कधी कधी धुवून घेतो थोडंसं जास्त आंबट असलं तर. काय होतं मग त्यातला आंबटपणा ना याच्यामध्ये उतरत नाही. त्यानंतर इथं एका सेपरेट कढईमध्ये थोडेसे शेंगदाणे टाकून फ्राय करून घ्यायचे. म्हणजे शेंगदाणे थोडेसे कडक क्रंचीनेस असले की खायला पण छान लागतात. कुठल्या याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स झालं, शेंगदाणे पोह्यामध्ये झाले तर खायला थोडेसे असे तळलेले असले ना की ते छान लागतात. तसेच टाकले की त्याचे थोडेसे ओलसर भिजत होतात, मग इतके काही छान टेस्ट येत नाही. म्हणून साईडला शेंगदाणे तळून घेतलेत. इकडे छान असं कांदा टोमॅटो परतत आहे. नंतर इथं मी यामध्ये पाणी ॲड केलं आहे, तर एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. तर उपीटचं काय आहे, आम्ही काय असं म्हणजे मेजरमेंट वगैरे प्रमाण वगैरे टाकत नाही. कधी जर मोकळं व्हाईट कलरचं उपीट करायचं असलं तर टाकतो, पण शक्यतो असंच करतो. इथं मस्त अशी पाट्यावरची झणझणीत मिरची वाटलेली आहे सकाळ सकाळ अक्कांनी, एका डब्यामध्ये भरून ठेवतो. आता लसणाची आणि लसूण आणि हे आहे याच्यामध्ये जी तिखट मिरची असते लवंगी ती, आणि थोडंसं मीठ, तेल टाकून अशी मुरायला डब्यामध्ये ठेवली की इतकी छान लागते, पण खूप झणझणीत असते. थोडीशी एक चिमूटभर जरी खाताना जेवणाबरोबर घेतली तरी खूप मस्त असं जेवण होतं. त्यानंतर इकडं छान असं हे पाणी उकळलं आहे उपीटाचं, सगळे मसाले पण छान फ्राय झालेत. यानंतर थोडं थोडं आता हाताने असा रवा सोडायचा जेणेकरून गाठी होत नाही. तर एकदम कधी कधी टाकलं ना का गाठी होण्याची शक्यता असतात, त्याच्यामुळे मग असं हातानेच सोडून जसं आपण पिठलं हाटतो ना तसंच आम्ही करत असतो. सुटसुटीत मोकळं अगदी उपीट तयार होतं.
तर चला इथं नाश्ता रेडी आहे, आता सगळ्यांना द्यायचा. सकाळ सकाळ एकदा नाश्ता झाला की बाकीचे पण कामं उरकतात. त्यानंतर इथे पहा एक नांगीचा खेकडा आलेला आहे. एकच नांगी आहे याला बहुतेक, है ना, दिसत नाही इतकं, पण एकच नांगी आहे. आणि आता पावसाळा सुरू झाला की असे खूप दिसायला म्हणजे खूप पाहायला मिळतात अंगणामध्ये, कुठे पण फिरतात. तर मग आता सगळ्यात महत्त्वाचं हे पहा, किचनमधल्या आपण याच्यातनं पैसे कसे वाचवू शकतो. तर शेंगदाणे झालं किंवा डाळी झालं, आपण काय करतो जसं लागल तसं बऱ्याचशा अशा ह्या गोष्टी असतात ना, त्या थोड्या थोड्या भाजतो. सपोज आपल्याला जेव्हा जी भाजी बनवायची तर त्यावेळेसच आपण थोडेसे शेंगदाणे भाजतो. मग त्यावेळेस एक तर आपला टाईम पण वाया जातो, मेन मीन्स गॅस पण वाया जातो. प्रत्येक वेळी आपल्याला शेंगदाणे भाजायचे, मग त्याचं वाटण बनवायचं. त्यापेक्षा जर आपण दोन ते दो दीड ते दोन किलो शेंगदाणे जितके पण आपल्या घरात येतात तितके जर आपण आपल्या फ्री वेळामध्ये असे भाजून ठेवले एखाद्या डब्यामध्ये थंड करून, तर आपल्या टायमाची बचत तर होणारच, शिवाय आपल्या गॅसची सुद्धा बचत होणार. एकाच कढईमध्ये आपण असे दोन अडीच किलो शेंगदाणे भाजून ठेवले की ते खराब होण्याची सुद्धा शक्यता नसते. भाजायच्या अगोदर इथं निसून घेतलेले आहेत बाहेर बसून अक्कांनी, त्याच्यानंतरच भाजायला घेतलेत. तर असे आपण भाजून एका साईडला ठेवून थंड करून एका डब्यात भरून जर ठेवले तर नक्कीच टायमाची बचत होते, पैशाची सुद्धा होते. म्हणजे थोडक्यात आपला गॅस जास्त नासत नाही. दुसरी गोष्ट असते फ्रीजच्या रिलेटेड. सारखं सारखं फ्रीज जर आपण उघडलं ना तर फ्रीजमधली जी इलेक्ट्रिसिटी असते ना, फ्रीज जास्त खेचते आणि अर्थातच त्याने काय होतं, लाईट बिल जास्त प्रमाणात येतं. त्यामुळे जेव्हा पण आपल्याला किचनमध्ये काम करायचं असतं, एकदाच आपण फ्रीज उघडून ना आपल्याला काय लागतं त्या सगळ्या गोष्टी पाहून त्या वस्तू बाहेर घ्यायच्या आणि ठेवताना पण सगळ्या सोबतच ठेवायचा, जेणेकरून लाईट बिल कमी येण्याची शक्यता असते. मुलं पण सारखं सारखं फ्रीज वगैरे उघडतात, त्याने फ्रीज थंड व्हायला डबल इलेक्ट्रिसिटी खेचून घेतं आणि अर्थातच मग आपल्याला लाईट बिलसुद्धा जास्त येतं. त्यामुळं फ्रीज जास्त उघडणं वारंवार टाळायचं. त्यांना प त्यानंतर आपण महिन्याचा जो किराणा भरतो तो आपण डीमार्टमध्ये किंवा मोठमोठ्या मॉलमधनं न घेता आपण जे होलसेल किराणा माल शॉप असतात छोट्यात छोटे, अशा दुकानातून घ्यावं. एकच दुकान परमनंट कुठलंही फिक्स करावं, जेणेकरून काय होतं छोट्या दुकानदारांनाही रोजगार मिळतो. आणि काय होतं, आपण डीमार्टमध्ये म्हणा किंवा मग बिग बाजारमधनं किराणा घ्यायला गेलं की तिथनं अनसीन गोष्टींवर आपली नजर पडते. खूप साऱ्या वस्तू डिस्प्लेला लावलेल्या असतात. चार वस्तू घ्यायच्या असलं की आपण तिथनं दोन वस्तू एक्स्ट्रा आपोआप घेऊन येतो, तर तिथं सुद्धा आपले नकळत पैसे असे जातात आणि ते आपल्याला कळून सुद्धा येत नाही. तर महिन्याच्या किराण्याची जी असते लिस्ट आपण जर बनवून ठेवली आणि तितक्याच लिस्टच्या अकॉर्डिंग सामान आणलं तर तिथे सुद्धा पैशांची बचत होऊ शकते. त्यानंतर आपल्या घरामधली जी ही एक्सपेन्सिव्ह उपकरणं असतात, हे पहा मिक्सर वगैरे, याला टाईम टू टाईम क्लीन करणं. सपोज आता बऱ्याच जणांचं मिक्सरचं जे भांडं असतं त्याचं ब्लेड म्हणजे पटकन असं खराब होतं, महिन्यात दोन तीन महिन्यातनं खराब होतंच. पण आता ह्या मिक्सरला आमच्या पाच वर्ष झालेले आहेत आणि आणखी याला काही कुठंही मेंटेनन्स नाही. फिलिप्सचा मिक्सर आहे, जसाच्या तसाच अजून एकदा पण रिपेअरिंगला आलेला नाही. आणि ना याचं जे भांडं आहे मिक्सरचं त्याचं ब्लेड वगैरे आम्ही काही चेंज केलेलं नाही. फक्त आपण ज्यावेळेस वाटण वाटतो त्यावेळेस काय करायचं की जी खोबरं वगैरे ज्या जाडसर हार्ड वस्तू असतात ना त्या थोड्याशा आपल्याला खोबऱ्याचे तुकडे करून घ्यायचे, जे किसणीने उभे किसून घेतलं तरी चालेल.
पुन्हा ज्या अजून थोड्याशा जाडसर वस्तू असतात त्या खलबत्त्यामध्ये थोड्याशा कुटून घेऊन बारीक केलं ना तरी मिक्सरचं भांडं म्हणजे त्याचं ब्लेड खराब होत नाही. तर बऱ्याचशा अशा गोष्टी असतात छोट्या मोठ्या की ज्याच्याकडे आपण लक्ष दिलं की त्या लॉंग लास्टिंग जातात. तर त्यानंतर इथं ज्युसर क्लीन करायला घेतलेला आहे मी. वस्तूवरनं थोडासा हात जरी फिरवला ना की त्या मेंटेन राहतात. वापरणं थोडंसं आपलं काळजीपूर्वक असलं पाहिजे, जेणेकरून त्यांचं म्हणजे मेंटेनन्स बार वारंवार निघत नाही. हँडल करताना आपण व्यवस्थित हँडल करायचे, जरी ही वापर नसला तरी आठ दिवसातनं थोडासा एक कपडा मारून त्याच्यावरती स्वच्छ केलं तरी त्या दिसतातही चांगल्या. आणि मेन मीन्स वारंवार म्हणजे आपल्याला त्याला हे स्वच्छ करायची गरजही लागत नाही, डीप क्लिनिंग करायची गरज लागत नाही. तर हा वरनं ओपन आहे तर एक डब्बा मी असं त्यामध्ये मुंग्या वगैरे जाव्या नाहीत म्हणून त्याच्यामध्ये आतमध्ये ठेवून दिला. त्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये जे अनसीन शॉपिंग ॲप असतात जे आपण खोलून म्हणजे मोबाईलमध्ये असतातच प्रत्येकाच्या इन्स्टॉल केलेले, तर ज्यावेळेस आपल्याला टाईम असतो थोडाफार फ्री टायमामध्ये आपण पाहत बसतो ते शॉपिंग ॲप टाईमपास म्हणून पाहतो आणि मग एखाद दोन वस्तू आवडल्या की आपण तिथनं खरेदीच करतो. तर मग हे शॉपिंग ॲप जर बचत करायची असेल तर सगळ्यात अगोदर हे मोबाईलमधनं डिलीट करून टाकायचे. त्यानंतर आपल्या ज्या गाड्या वगैरे असतात, स्कूटी झाल्या, Bullet, two wheeler, four wheeler ज्या पण आहेत त्या थोड्याशा मधनं आधनं सर्व्हिसिंगला, म्हणजे एकदाच खूप खराब झाल्याच्या नंतर दिलं की खूप अशा त्या खर्च करतात, मग बॅटरी वगैरे त्याची जाती, असं बहुतेक प्रॉब्लेम येतात. तर थोडंसं आपण मधनं आधनं त्याला पुसणं पासणं किंवा मग सर्व्हिसिंगला देणं, एक तीन चार महिन्यातनं एकदा सर्व्हिसिंग करणं, चेक करणं, तर मग मोठे मोठे खर्च गाड्या काढत नाहीत. त्यानंतर ज्या टू व्हीलर वगैरे असतात त्या ज्यावेळेस आपण वापरत नाही त्यावेळेस कवर वगैरे टाकून झाकून ठेवणं, अशी थोडीशी छोटे मोठे काळजी घेतल्या की आपल्या ज्या पण असतं गाड्या म्हणा, वस्तू म्हणा, लॉंग लास्टिंग जातात. कुठलीही गोष्ट हाताळायची म्हटल्याच्या नंतर वापर थोडासा चांगला असला ना की ती आपोआपच जास्त दिवस टिकते. तर ध्रुवचं काही ना काही मध्ये मध्ये चालतं. तर थोडेसे पाहुणे आले होते, आजी वगैरे बसलो होतो, तर छोटासा बॉल माझ्या हातामध्ये दिला, टोपी घातली, पाहुण्यांची टोपी काढून डोक्यामध्ये घातली आणि हे पहा असा बसलाय, नाचतोय, मला म्हणतोय बॉल वाजव. काही ना काही त्याच्या उटपटांग हरकती चालूच असतात. काही ना काही उद्योग केल्याशिवाय त्याचा दिवस जात नाही. आणि कुणी पाहुणे आले की खूप जास्त करतो, मग त्याला घरी कुणी पाहुणे आले की खूप आनंद होतो, खूप त्याला हे होतं, मग त्याचा रूम दाखवतो, त्याची बाईक दाखवतो. त्यानंतर पुढचं पुढची टिप की थोडंफार आपण एक असताना मनी बँक म्हणजे थोडक्यात गल्ला, तो प्रत्येक गृहिणीने घरामध्ये एक ठेवला पाहिजे. थोडीफार सेव्हिंग त्याच्यामध्ये आपण पन्नास शंभर कधी ना कधी अशी टाकली, दहा वीस तीस रुपये काही का होईना त्याच्यामध्ये सुट्टे पैसे इकडे तिकडे पडलेले असतात, तर ते पैसे आपण त्याच्यामध्ये टाकून म्हणजे ड्रावरमध्ये इकडे तिकडे राहण्यापेक्षा याच्यामध्ये टाकले आणि एकदा जो खोलला कुठं जायला आपल्याला पिकनिकला म्हणा किंवा कुठं जायला, तर तिथं काय होतं पर्समध्ये आपण मोठी नोट हाताला येण्यापेक्षा हे असे पैसे आपण पटपट खर्च करतो, हे जे साचलेली चिल्लर असते ती. आणि जर रोजचं आपण टार्गेट ठरवलं की पाच पन्नास रुपये रोजचं आपण त्याच्यामध्ये टाकायचे तरीसुद्धा आपले बरेचसे पैसे साईडला म्हणजे सेव्हिंग होऊ शकतात, अडीअडचणीला आपल्याला कामं येऊ शकतात. तर असा एखादा गल्लासुद्धा आपण घरामध्ये ठेवू शकतो, मुलांसाठी पण आपल्यासाठी पण एक चांगली सवय लागेल. त्यानंतर हा पॉईंट तर सगळ्यांनाच माहिती आहे, अनसीन ज्या लाईट्स असतात त्या बंद करून ठेवायच्या, त्यांनी लाईट बिल कमी येतं. तर ज्या पण म्हणजे एक्स्ट्रा लाईट्स असतात, सगळ्यांच्याच घरामध्ये एक्स्ट्रा लाईट्स असतात, जिथं चार लाईटींची गरज नाही तिथं आपण एक लाईट चालू करून लाईट बिल कमी आणू शकतो. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं मोबाईलचा रिचार्ज. मोबाईलचा रिचार्ज आपण कधी कधी मोबाईलमध्ये खूप टाकतो आणि तितका आपला यूज होतही नाही. तर कधी कधी जर संपला तर आपण पाच पंचवीस रुपयाचा एकदम एमर्जन्सी टाकू शकतो. पण आपण जे मोठे मोठे नेट मॅक मोठे मोठे नेट पॅक मोबाईलमध्ये टाकतो त्याचा तितका वापर आपला डेली होतो का, तितका डाटा आपला संपतो का, तर हे आपण कधी विचार करत नाही. एकदा नेट पॅक टाकून दिला तर दिला, मग तितका आपला झोपूपर्यंत संपत नाही याचा आपण कधी विचारही करत नाही. मग कमी छोटा नेट पॅक आपण आपल्या मोबाईलमध्ये टाकून जर एक्स्ट्रा लागला तर थोडाफार त्या दिवसापुरता टाकला तरी त्याच्या पाठीमागं सुद्धा पैसे वाचू शकतात. त्यानंतर पुढची ट्रिप, जे वॉशिंग मशीनचे लिक्विड वगैरे असतात हे, तर ते आपण कपड्याच्या अकॉर्डिंग जर टाकलं टा वॉशिंग मशीनमध्ये टाकलं तर तिथे सुद्धा आपल्या लिक्विडची बचत होते. जर आता हे झाकण दिलेलं आहे, कपड्यावर डिपेंड असतं की आपण किती लिक्विड याच्यामध्ये टाकायचं, किती किंवा किती कम्फर्ट यामध्ये टाकायचं. आपण काय करतो की अंदाज पंच टाकून देतो, त्यामुळे कधी कधी काय होतं ते एकदम जास्त पडतं आणि महिन्याच्या आत ह्या बॉटल संपतात. तर एक अंदाज लावून किंवा मग आता ह्याचं सपोज हे कम्फर्टचं झाकण आहे तर हे कम्फर्टच्या झाकणात किती लिक्विड घ्यायचं कपड्या कपड्याच्या अकॉर्डिंग तितकं जर आपण टाकलं तर आपलं महिन्याला म्हणजे दोन बॉटलमध्ये काम होऊ शकतं. कपड्याच्या कपड्यावर डिपेंड करतं की आपल्याला हे किती लागतं ते. त्यानंतर वॉशिंग मशीनचा जो रबर असतो आतला, कपडे धुवून झाल्याच्या नंतर तो रबर याच्या आतमध्ये रबर असतो, आता हे लॉक झालेले आहे नाही तर उघडून दाखवली असती. तो रबर आपल्याला डेली एक कोरड्या कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचा. कारण काय होतं, तो जर रबर आपण पुसला नाही तर तो थोड्याच दिवसानंतर त्याला कट पडतो, म्हणजे ब्रेक होतो आणि आपल्याला मग ह्या अशा महागड्या वस्तू खर्च काढतात. तर एक छोट्या छोट्या अशा टिप्स असतात, काळजी घ्यावी लागते आपल्याला त्याची. कपडे धुवून झाले की लगेच एका कोरड्या कपड्याने याला पुसून घेतला, आतल्या साईडनी ड्रम थोडासा पुसून घेतला की ड्रमही गंजत नाही आणि तो रबरही खराब होत नाही. रबर खराब झाला नाही की अर्थातच आपले तिथं पैसे वाचू शकतात. त्यानंतर पुढची टीप कॅश पेमेंट बाबतीत. तर काय असतं ना, आपण कॅश शक्यतो आजकाल कुणीच ठेवत नाही, सगळे ऑनलाईन पेमेंट करतात. आणि ऑनलाईन पेमेंट आपण बाहेर शॉपिंगला वगैरे कुठेही गेलं तर ऑनलाईन पेमेंट आपल्याला केलेलं हातातून पैसा जात नाही, त्याच्यामुळे समजून येत नाही आणि एक म्हणजे असं भान राहत नाही पैसे खर्च करायचा. तर तितकेच आपल्या जर पर्समध्ये किंवा वॉलेटमध्ये दोन हजार रुपये जर असले तर आपण असा विचार करतो की आपल्याला यातलं दीड हजाराचं घ्यायचं आणि पाचशे रुपये घरी न्यायचे. म्हणजे ऑनलाईन पेमेंटच्या अगोदरची तर सगळ्या लोकांची मेंटॅलिटी आमची तर हीच होती, थोडेफार पैसे आम्ही वाचून आणायचो कुठेही गेलो तर. पण आता तसं नाही आहे, मोबाईलमध्ये पैसे आहेत तर आपण घेत राहतो घेत राहतो, पेमेंट करत राहतो, आपल्यालाच भान राहत नाही की आपण किती पैसे खर्च केलेत. त्याच्यामुळे शक्यतो कॅश पेमेंट थोडंफार खर्च करायचं शिकलं पाहिजे, ऑनलाईन थोडंसं ट्रान्झॅक्शन कमी केलं पाहिजे. आणि अशाच छोट्या मोठ्या खर्चातून आपले जर पैसे वाचले तर आपण एक एक नऊ दहा लेडीज मिळून एखादी भिशी तयार करू शकतो. त्या भिशीतून आलेल्या पैशाचा आपण घरात एखादी मोठी वस्तू घेऊ शकतो. त्याला व्याजदर नसलं पाहिजे फक्त, चिठ्ठ्यांची जी भशी असते ती आपण करू शकतो. त्यातनं एखादी काहीही घरातलं एखादं छान असं उपक्रम येऊ शकतं. घरातलं जे पण महत्त्वाची गोष्ट आहे जी लागती जरुरी आहे, वॉशिंग मशीन म्हणा, फ्रीज म्हणा, असं आपण काहीही घेऊ शकतो सेव्ह झालेल्या पैशातनं. त्यानंतर आपण ज्यावेळेस भाजीपाला आणतो, देवासाठी फुलं आणतो, किराणा म्हणा, तर हे सगळं आपण एकाच दुकानातनं घ्यायचं, वेगळ्या वेगळ्या दुकानातनं घ्यायचं नाही. अशाने काय होतं की एकाच दुकानात ओळख असल्यामुळे ना ते लोक आपल्याला थोडंफार डिस्काउंट पण देतात, शिवाय भाजीपाला पण चांगला देतात. हार फुलं देवाच्या तिथं आपण म्हणजे देवाला जे वाहतो ते फुलंसुद्धा आपण एकाच दुकानातनं घेतलं तर बराचसा आपला तिथं फायदा होतो. फुलं कितीही महाग झाले तरी ते लोक काय करतात, आपल्याला त्याच रेटने देतात आणि थोडेफार जास्तही देतात. मेन म्हणजे घरातल्या ज्या आपण वस्तू घ्यायच्या किंवा कपड्याची शॉपिंग हे सगळं लोकल मार्केटमधनं केलं ना, असं नाही की लोकल मार्केटमध्ये वस्तू चांगल्या मिळत नाहीत, मिळतात, फक्त नजर पाहिजे आणि शोधणं आपलं काम असतं. तर लोकल मार्केटमधनं आपण शॉपिंग किंवा किराणा भाजीपाला सगळं असं काही घेतलं ना तर नक्कीच आपले तिथंसुद्धा फार पैसे वाचू शकतात. आणि जेणेकरून काय आहे, लोकल मार्केटचा वापर करून आपण जे छोटे रोजगार असतात त्यांना रोजगार संधी आपण उपलब्ध करून देऊ शकतो. कारण मॉलमधून आपण ज्या वस्तू घेतो त्याच्यात ते सगळंच त्याच्यामध्ये इन्क्लूड असतं त्यांचं, त्याच्यामुळे त्या खूप महाग असतात.
तर ताईंनो फायनली आमचं काम आवरलंय आणि आता बसलोय, पाचच मिनटं झाले. तर म्हणलं व्हिडिओची एंडिंग करावं. तर काम करता करता तुमच्यासोबत आम्ही कशी सेविंग करतो हे पण आम्ही ज्या प्रकारे म्हणजे काळजी घेतो सेविंग करण्याची किंवा घर चालवण्याची व्यवस्थित, तर तेच तुमच्यासोबत शेअर केलंय.
कोणाला वावळतो बाळा अगरबत्ती?
मम्मीला दाखवतो, तिला बी दाखवतो.
मम्मीला दाखवतो हाय ना, दिवसभर म्हणजे देवाला अगरबत्त्या लावत राहतो, देवाला अगरबत्ती लावायची, देवाला अगरबत्ती लावायची, हा कंटिन्यू चालूच असतं.
पण विजूच देत नाही देवा बसली अगरबत्ती, डोळ्यात उडन जरा दे, चल बस बस झाला आता, लावून टाक चल तिथे जाऊन.
दे ठेवून, चल लाव देवाला लाव, देवाला पेटवली ना, हा देवाला पेटवली, देवाला लाव.
तर अशाच काही असतात छोट्या मोठ्या टिप्स ज्या की आपण आपल्याला त्या नकळत म्हणजे माहिती पण नसतात, आणि छोट्या छोट्या गोष्टी आपण अशा फॉलो केल्या की भरपूर सारे आपले पैसे वाचू शकतात. महिन्याला निदान दोन तीन हजार रुपये तरी वाचू शकतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
तोपर्यंत धन्यवाद.